बेपत्ता महंमद उमरच्या तपासासाठी पोलीस अधीक्षकांकडून एसआयटीची स्थापना, माहिती देणाऱ्यास मिळणार मोठे बक्षीस. धुळे शहरातील मौलवीगंज परिसरातून चोवीस जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या सहा वर्षीय मुहम्मद उमर या मुलाचा शोध घेण्यासाठी पोलीस दलाने आता अधिक आक्रमक पावले उचलली आहेत. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या प्रकरणाच्या सखोल तपासासाठी विशेष तपास पथकाची नियुक्ती केली आहे. या पथकात आझादनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा आणि चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांचा समावेश करण्यात आला आहे. तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी आणि परिसरात कोम्बिंग ऑपरेशन राबवूनही अद्याप मुलाचा पत्ता न लागल्याने आता तपासाची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जनतेला जाहीर आवाहन केले आहे की ज्या कोणाकडे या मुलाबाबत काहीही ठोस माहिती असेल त्यांनी ती तत्काळ पोलिसांना द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव पूर्णपणे गोपनीय राखले जाईल आणि त्याला पोलीस प्रशासनाकडून मोठे बक्षीस देऊन सन्मानित केले जाईल. मोहम्मद उमरची शाळा, त्याचा रिक्षा प्रवास आणि इतर सर्व बाबींची पोलिसांनी कसून चौकशी केली आहे. या संदर्भात नागरिकांनी सहकार्य करावे आणि आपल्याकडे असलेली कोणतीही संशयास्पद माहिती लपवून न ठेवता पोलिसांपर्यंत पोहोचवावी, असे भावनिक आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये जो मुलगा बेपत्ता झालेला आहे त्याच्यामध्ये आम्ही गुन्हा देखील दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासाकरिता आज आम्ही एक एस I T स्थापन करीत आहोत. त्याच्यामध्ये senior P I Azadnagar, police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस निरीक्षक चाळीसगाव रोड, त्याचप्रमाणे दोन अंमलदार अशांची आम्ही एक एस I T आज स्थापन केलेली आहे. या निमित्ताने पोलिसांनी देखील रिवॉर्ड आपण याच्यामध्ये जाहीर करतो की जो कोणी आपल्याला याच्यामध्ये लीड देईल, आपल्याकडे माहिती देईल, गोपनीय माहिती देईल आणि ज्याच्यामधून हा गुन्हा डिटेक्ट झाला तर आपण त्याला अतिशय चांगला रिवॉर्ड आम आमच्यातर्फे देण्यात येईल. याचद्वारे मी हे सांगू इच्छितो की पोलिसांनी तिथे कोम्बिंग ऑपरेशन देखील केलेलं आहे. आपण सर्व सी सी टी व्ही देखील चेक केलेले आहे. तांत्रिक मुद्द्यांवर देखील तपास चालू आहे. सदरचा लहान मुलगा ज्या शाळेत होता, त्याच्या रिक्षामधून जायचा, हे सर्व आम्ही तपास केलेले आहेत. तर सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांच्याकडे कुठलीही याबाबत information असेल तरीही गोपनीयरित्या ते आम्हाला कळवावी.